Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शासनाने काढलेल्या SEBC संदर्भातील जो सहा महिने जात वड जात पडताळणी करिता देण्यात येणारा अवधी जो GR काढलेला आहे सव्वीस बावीस तारखेला, या संदर्भात मी व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे SEBC विद्यार्थी सोडून इतर कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत किंवा प्रवर्गाचे विद्यार्थी आहेत, उदाहरणार्थ SC, ST, नंतर OBC, NT, VJ या सर्व विद्यार्थ्यांनाही शासनाने या पद्धतीचा सहा महिन्याचा GR काढायला पाहिजे होता किंवा शासन निर्णय काढायला पाहिजे होता. परंतु महाराष्ट्रातील जे काही इतर प्रतिनिधी आहेत, पदाधिकारी आहेत, सामाजिक संघटना आहेत, या सर्व संघटनांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यात महत्वाचा मुद्दा आदिवासी संघटना किंवा एस टीच्या ज्या संघटना आहे या सर्व संघटनांना मी सांगू इच्छितो की डीएड सारखं असेल किंवा बीएड सारखं जर व्यावसायिक प्रशिक्षण घ्यायचं असेल किंवा शिक्षण घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र किंवा पोच पावती असल्याशिवाय विद्यार्थ्यांना सहा महिन्याच्या व्हॅलिडिटीवर प्रवेश दिला जात नाही. इव्हन जे काही दहाव्या जे बीएडची जी काही पोच पावती आहे यावर सुद्धा प्रवेश दिला जात नाही, कारण शासनाने सहा महिन्याची जी काही व्हॅलिडिटी आहे ही व्हॅलिडिटी इतर ज्या संस्था आहेत त्या त्याकरिता कोणताही असा शासकीय हे GR नसल्यामुळे कोणतेही कॉलेज विद्यार्थ्यांना प्रवेश देत नाही. या प्रवेश देत नसल्यामुळे आदिवासी विद्यार्थी असो, व्हीजेएनटीचा विद्यार्थी असो किंवा इतर कम्युनिटीचा विद्यार्थी असो, SEBC जर सोडला तर हे सर्व विद्यार्थी महाराष्ट्रातील या व्यावसायिक शिक्षणापासून वंचित राहत आहे. शासनाने हा जो GR काढलेला आहे, हा GR जर काढलेला आहे, हा एका समाजावरती न्याय करत आहे आणि इतर समाजावरती अन्याय करत आहे अशासारखं झालेलं आहे. म्हणून इतर ज्या संघटना आहेत किंवा आपल्या आदिवासी संघटना असतील किंवा एस सी संघटना असतील किंवा ओबीसीच्या संघटना असतील, इतर सर्व संघटनांना मी विनंती करू इच्छितो की जात वैधता प्रमाणपत्र अनिवार्य केले असताना हा जो GR आहे हा महाराष्ट्रातील सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी काढण्यात यायला पाहिजे होता, परंतु शासनाने यात असं केलेलं नाही आहे, यात दुजाभाव केलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार आपल्या सर्व पदाधिकारी जे किंवा लोकसभे विधानसभेचे जे काही प्रतिनिधी आहेत, आमदार असतील, आपले खासदार असतील, यापर्यंत व्यक्तीने आपापल्या पालका जे काही पालक आहेत या पालकांचे जे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांची ज्या पालकांचे विद्यार्थी या व्हॅलिडिटीमुळे ज्यांना प्रवेश मिळत नाही, उदाहरणार्थ इंजिनिअरिंगचा प्रवेश असो, कारण आता सध्याला इंजिनिअरिंगची कॅप राऊंड सुरू आहे, मेडिकलचं कॅप राऊंड सुरू होतील, नर्सिंगचं आहे, फार्मा आहे, या सर्व गोष्टींचं एम बी ए आहे, या सर्व गोष्टींचे कॅप राऊंड जे आहे ते सुरू होणार आहे आणि यांना व्हेरीफाय व्हेरिफिकेशनची जी काही डेट आहे त्या सुद्धा विद्यार्थ्यांच्या आलेल्या आहेत. आणि काही असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांकडे साधं जातवैध प्रमाणपत्राची पोचपावती पण नाही आहे. म्हणून जर विद्यार्थ्यांकडून जर हमीपत्र घेऊन सहा महिन्याकरिता जर प्रवेश दिला आणि त्यानंतर जर या विद्यार्थ्याने जर आपलं व्हॅलिडिटी सादर केली नाही तर याचे आपलं जे काही प्रवेश आहे ते रद्द करण्यात यावा. या हमीपत्रावर जर विद्यार्थ्यांना जर प्रवेश मिळाला तर विद्यार्थी ते व्यावसायिक शिक्षण घेण्यापासून वंचित राहणार नाही. परंतु शासन फक्त एस सी बी सीच्या साठीच या सर्व गोष्टी केलेल्या आहेत, त्यांच्यासाठी शासन निर्णय काढलेला आहे. पण याचा माझा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की इतर समाजाचे किती इतर प्रवर्गाचे प्रतिनिधी किंवा खासदार किंवा आमदार या विधानसभेत किंवा लोकसभेच्या बाकी ठिकाणी प्रतिनिधित्व करून असून सुद्धा बोलत का नाही आहेत, हा महत्वाचा मुद्दा आहे. आपण अजूनही मूग गिळून बसलेलो आहोत. आपल्या विद्यार्थ्यांचं जे राष्ट्राची संपत्ती असणारे जे काही विद्यार्थी आहेत याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि इतर ज्या योजना आहेत किंवा या गोष्टींचा आपल्याला उहापोह करून लोकांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. पण शिक्षणाच्या संदर्भातील ज्या काही अटी आहेत, शर्ती आहेत, ह्या विद्यार्थ्यांना लागू असणाऱ्या अटी शर्ती आहेत. सत्र सुरू होत असताना सुद्धाही शासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, या महत्वाच्या विषयाकडे आपल्या सर्वांनी गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. मी जो हा व्हिडिओ बनवला आहे हा व्हिडिओ एस सी बी सी विद्यार्थी सोडून जो काही जी आर आलेला आहे जातवैध प्रमाणपत्र सहा महिने वाढीचा, या संदर्भातील मी बोलत आहे. आणि इतर कम्युनिटी, इतर प्रवर्गातील लोकांनी याकडे लक्ष देऊन, जातीने लक्ष देऊन आपापल्या ठिकाणी आपापल्या सामाजिक संघटनेनी आपल्या प्रतिनिधींना किंवा इतर पदाधिकाऱ्यांना भेटून या ठिकाणी या आमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शासन निर्णय काढावा, याकरिता आपण सर्वांनी एकत्र येणं, एकजूट होऊन त्यांना निदर्शनास आणून दाखवणं हे आपल्या महत्वाचं आहे. जी आर पाहिजे असल्यास मी तुम्हाला नंबर देतो आहे. वरून आपला Snehnils Art Of Teaching या टेलिग्राम चॅनलला आपण सर्वांनी जॉईन व्हा. त्या ठिकाणी मी लिंक सुद्धा देतोय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, माझा मोबाईल नंबर पण देतोय आणि खाली जे आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या या टेलिग्राम चॅनलला लिंक दिलेली आहे, त्याच्यात जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला तो जी आर सुद्धा आपल्याला मिळणार आहे. याच धर्तीवर इतर सुद्धा विद्यार्थ्यांचा लाभ होणं हे सुद्धा महत्वाचं आहे. शासन या ठिकाणी कायमस्वरूपी निर्णयामध्ये दुजाभाव करत आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला देणं म्हणजे हे आपल्याला माहीत करणं किंवा इतरांपर्यंत पोहोचवणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. विद्यार्थी हा खूप महत्वाचा आहे, आपला समाजाचा, आपल्या राष्ट्राचा तो केंद्रबिंदू आहे. या बाजूनं मी बोलत आहे. तर आपण सुद्धा या ठिकाणी हे जे माझं बोलणं आहे किंवा माझा जो काही मत आहे, माझं वैयक्तिक मत, यावर आपण कमेंट कळवा आणि आपण मला सांगा की नेमकं बरोबर आहे की चुकीचं आहे. या सर्व गोष्टीबद्दल हा व्हिडिओ बनवलेला होता. हा जो व्हिडिओ आहे हा इतर सामाजिक संघटना, आपले काही इतर जे ग्रुप्स आहेत या सर्व ग्रुपला, इतर कम्युनिटीच्या सर्वांना शेअर करा, जेणेकरून लोकांपर्यंत हा मुद्दा पोहोचला पाहिजे आणि आपण सर्वजण जागरूक झालो पाहिजे शिक्षणाच्या संदर्भात. आपल्याला माहित आहे एक कागद व्हॅलिडिटी नसलं तर आपला प्रवेश, आपण तो वर्ष, आपला वेळ, ह्या सर्व गोष्टी वाया जाऊ शकतं आणि आपण त्यापासून वंचित राहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आपण बघत असाल तर याला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.